नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेले 9273 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पारनेर या ठिकाणी अवकालेले 3654 क्विंटल, जास्तीत दर 1825 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी अवकालेली 923 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सातारा या ठिकाणी जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.